जय अण्णाभाऊ, जय भीम, जय महाराष्ट्र. माझ्या काल वाढदिवसाच्या निमित्तानं माझे मातंग समाजातील पिंपरी चिंचवडमधील सर्व कार्यकर्ते, वरिष्ठ कार्यकर्ते, नेते, माझे गुरुवर्य, सर्व मित्रमंडळी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, प्रतिकार न्यूजचे प्रतिनिधी व स सर्व माझे मित्र, नातेवाईक या सर्वांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला शुभेच्छा दिल्या व त्यांच्या शुभेच्छांना मी भारावून गेल्यामुळं त्यांचे आभार अण्णाभाऊ साठे स्मारक समिती निगडी या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो व असेच प्रेम त्यांचे मा माझ्यावरती सदैव आशीर्वाद आणि हे सदैव माझ्यावर राहो एवढीच मी अण्णाभाऊ चरणी व ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि इथंच मी थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.